आहे, पण कुस्तीवरती प्रेम फार मोठा आहे. रामनवमी महोत्सव 2024. एक नंबरचा अमर पाटील सुद्धा आत या. महेश पाटील मात्र कब्जा तिथंच घोट्यात पट. काय कुस्ती आहे. हा विकी थोरात, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील. हो हो, शबास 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 माझ्या वाघा. कुस्ती बघा ना, त्या बाजूला जरा टाळी वाजवा. मध्यभागीला आला आला. हे समय का मशहूर पैलवान राजाराव पाटील, भीमराव पाटील आणि काशीनाथ पाटील, सोमनाथ पाटील यांच्या वतीनं आहे. तेवढा दत्ता बानकर ना कुस्ती पहा. हो. पहलवानांची.